पुण्यातील मुंढवा येथील जमीन गैरव्यवहाराचं प्रकरण दिवसेंदिवस अधिकच तापतंय. या संपूर्ण प्रकरणाशी संबंधित ज्या ज्या काही गोष्टी घडतायत त्याचं एकमेकांशी कनेक्शन काय ते आता उघड होऊ लागलंय. नुकतंच पुण्यातील मुंढवा येथील जमीन गैरव्यवहार प्रकरणात आरोपी असलेल्या निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले यांनी आपल्या कुटुंबियांच्या नावे असलेली साडे पंच्याऐंशी लाख रुपयांची थकबाकी रोख स्वरूपात भरल्याचं आता उघड झालंय. आणि त्यावरच नेमका आक्षेप घेत सामाजिक कार्यकर्त्या anjali damania आणि विजय कुंभार यांनी या प्रकरणामध्ये तहसीलदार सूर्यकांत येवले यांच्यावर गंभीर आरोप केलेत. तहसीलदार सूर्यकांत येवले यांनी केलेल्या संशयास्पद आणि नियमबाह्यपणे रोख साडे पंच्याऐंशी लाख रुपये भरल्या प्रकरणाची सखोल चौकशी करण्याची मागणी anjali damania यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली आहे. तसंच मुंढवा जमीन घोटाळ्यातील गैरव्यवहारातून ही रक्कम आली आहे का असा संशय anjali damania आणि विजय कुंभार यांनी व्यक्त केलाय.
पुण्यातील निलंबित तहसीलदार सूर्यकांत येवले याने सातारा जिल्ह्यातील एका पतसंस्थेचं कर्ज जे त्याच्या कुटुंबियांनी घेतलं होतं ते फेडण्यासाठी एक रकमी पंच्याऐंशी लाख पन्नास हजार रुपये भरल्याचं आता पुढं आलं आहे. आता ही रक्कम, इतकी मोठी रक्कम रोख स्वरूपात आली कुठून, त्यांनी कुठून आणली, कशी ब भरली वगैरे हा सगळा पुढे तपासाचा भाग आहे. त्या संदर्भात anjali damania आणि मी मुख्यमंत्र्यांकडे तक्रार केलेली आहे. सूर्यकांत येवले हे मुंढवा जमीन घोटाळा प्रकरणातील एक आरोपी आहेत. ते सध्या निलंबित आहेत. त्यांच्यावर इतरही अनेक प्रकारचे आरोप आहेत. अशा माणसाने त्यांच्या ब बंधूंचं आणि मेहुण्यांचं एक कर्ज प्रकरण आहे, त्याला ते जामीन होते. साताऱ्यातील नागेश्वर नागरी सहकारी पतसंस्थेमध्ये ते कर्ज थकलं, थकलं की थकवल्याचं दाखवलं गेलं माहिती नाही, ते थकलं आणि त्या थकल्यानंतर आत्ता सतरा ऑक्टोबरच्या आसपास, म्हणजे हे मुंढवा जमीन घोटाळा प्रकरण सुरू असतानाच त्यांनी जवळपास पंच्याऐंशी लाख पन्नास हजार रुपये रोख भरल्याचं पुढं आलं आहे. आता हे कर्ज त्यांच्या कुटुंबियांनी कशासाठी घेतलं होतं वगैरे हा भाग वेगळा, परंतु एका शासकीय अधिकाऱ्याकडे इतकी मोठी रक्कम तीही रोख स्वरूपामध्ये येते कुठून? हा प्रकार किंवा हा जो पैसा आहे हा मुंढवा जमीन घोटाळ्यातला आहे की आणखी इतर काही त्यांनी हे केलेल्या घोटाळ्यामधला आहे, हे आता तपासाअंतीच सिद्ध होईल. परंतु याची सखोल चौकशी झाली पाहिजे. ईडीने आणि मुख्यमंत्र्यांनी याची चौकशी केली पाहिजे, कारण हा प्रकार साधा सुद्धा नाही. असे अनेक अधिकारी पुण्यातील आणि आसपासच्या जमीन घोटाळ्यामध्ये आढळतात. त्यांचे असे व्यवहारही भरपूर आढळतात, परंतु त्यांच्यावर कारवाई होताना दिसत नाही, कारण ते राजकीय पक्षांच्या लोकांशी संबंधित आहेत. mundhwa land जमीन घोटाळ्यामध्ये अजित पवारांचे सुपुत्र पार्थ पवार यांचं नाव येतं. त्यांच्या कंपनीला सरकारी जागा देण्यासाठी येवलेसह इतरांनी कसे प्रयत्न केले हे आता जगजाहीर झालं आहे. चौकशी समित्या नेमल्या, त्याला मुदतवाढ मिळते, त्यामुळे हे प्रकरण कुठल्या दिशेने जाणार, याची चौकशी कधी पूर्ण होणार की होणार की नाही, हे सगळेच प्रश्न आता आ वासून उभे आहेत. विधानसभेत हा प्रश्न निघणार की नाही हाही आणखी एक मोठा मुद्दा आहे. त्याचं कारण आहे की जवळपास सगळेच राजकारणी अशा घोटाळ्यामध्ये गुंतलेले आहेत. परंतु आता anjali damania आणि मी जे पत्र लिहिलं आहे ते मुख्यमंत्र्यांना लिहिलं आहे. मुख्यमंत्र्यांनी तातडीने लक्ष घालून या प्रकाराची चौकशी करावी. लोकांचा जर विश्वास राज्य शासनावर टिकावा असं वाटत असेल तर अशी चौकशी करून यातलं दोषींवर कठोरात कठोर फौजदारी कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही मागणी केलेली आहे. बघूया आता काय होतंय ते.
तर दुसरीकडे याच पार्थ पवारांच्या अमेडिया कंपनीच्या वादग्रस्त जमीन व्यवहाराचा दस्त करणारे दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांना सुद्धा नुकतंच पुण्यातनं अटक करण्यात आली आहे. बावधनच्या दुय्यम निबंधक कार्यालयात हा दस्त झाला होता. हा दस्त नियमबाह्य केल्याप्रकरणी रवींद्र तारू यांच्यावर गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी आता बावधन पोलिसांनी भोरच्या घरातनं रवींद्र तारू यांना अटक केली. तर पुणे पोलिसांच्या अटकेत असणाऱ्या शीतल तेजवानीचा ताबा सुद्धा आता बावधन पोलीस घेणार असल्याचं समजतंय. पुणे सत्र न्यायालयामध्ये बावधन पोलिसांनी तसा अर्ज केलाय आणि पुणे पोलिसांची पोलीस कोठडी संपल्यानंतर बावधन पोलीस शीतल तेजवानीचा ताबा घेत अटकेची कारवाई करणार आहेत असं सुद्धा समजतंय.
रवींद्र तारूला जे आहे ते अटक करण्यात आली, कुठून अटक करण्यात आली त्याला आणि काय पुढचा तपास असणार?
बावधन पोलीस स्टेशन पाचशे तेवीस ऑब्लिक पंचवीसमध्ये संतोष हिंगाणे सह जिल्हा निबंधक यांच्या फिर्यादीवरून जो गुन्हा दाखल करण्यात आला होता त्यामध्ये आरोपी रवींद्र बाळकृष्ण तारू वय अठ्ठावन्न वर्ष, दुय्यम निबंधक हवेली चार बावधन ज्यांनी हा दस्त नोंदवला होता त्यांना आज भोर येथे राहत्या घरातून सदर गुन्ह्यामध्ये अटक करण्यात आलेली आहे.
शीतल तेजवानी पुणे पोलिसांच्या ताब्यात, तिचा ताबा जो आहे आता आपण कधीपर्यंत या गुन्ह्यामध्ये घेणार आहोत?
शीतल तेजवानी या आरोपीबाबत पुणे आयुक्तालयात दाखल गुन्ह्यामध्ये त्या पी सी आरमध्ये आहेत. आम्ही आमच्या न्यायालयाकडून प्रोडक्शन ट्रान्सफर वॉरंट हे संबंधित न्यायालयात सबमिट केलेलं आहे. तेथील पी सी आर संपताच त्यांना आम्ही वर्ग करून घेणार आहोत.
रो तारू रवींद्र तारूचा जो आहे तो यामध्ये काय नक्की रोल जो आहे तो गुन्ह्यामध्ये आहे, त्या अनुषंगाने काय तपास झालेला आहे?
आतापर्यंत प्राप्त कागदपत्राची पडताळणी केली, त्यामध्ये सदर दस्तची नोंदणी जी झालेली आहे ती दुय्यम निबंधक रवींद्र तारू यांनी त्यांच्या अधिकार क्षेत्रात केली होती आणि त्या अनुषंगाने त्यांना अटक केलेली आहे.
मुंढवा जमीन गैरव्यवहार प्रकरणामध्ये आतापर्यंत शीतल तेजवानी, रवींद्र तारू यांना अटक करण्यात आली आहे आणि आता पुढचा नंबर नेमका कुणाचा लागणार हे पाहणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. दरम्यान या संपूर्ण प्रकरणामध्ये आरोपी असलेले तहसीलदार सूर्यकांत येवले यांनी नुकतंच साडे पंच्याऐंशी लाख रुपयांची रक्कम थकबाकी जी होती ती रोख स्वरूपात भरली आहे, तेही नेमकं मुंढव्याचं प्रकरण सुरू असताना ही रक्कम भरली गेल्यानं साहजिकच संशय व्यक्त करण्यात येतोय. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओ.